Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
सायरन मार ना जरा जोरान, सायरन मारा.
तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी नांदेड जालना समृद्धी महामार्गामध्ये माझी जमीन बाधित झालेली आहे. त्याच्यामध्ये आलेगाव शिवार आणि पिंपळगाव लिखा पिंपळगाव लिखा असा गावाचं नाव आहे. त्या ठिकाणी माझ्या जमिनीला एकोणीसशे नव्वद पासून पाण्याखाली जमीन आहे, वडील पार्जित. आणि वडील पार्जित जमीन असल्यामुळे एकोणीसशे नव्वदला वडिलांना पाईपलाईन गोदावरीहून आणलेली आहे. गोदावरी म्हणजे कालगाव, आलेगाव, चांगेफळ शिवारातून. आणि जमीन पाण्याखाली असताना जमीन पाण्याखाली असताना जमीन आमची हंगामी बागायत धरल्या गेली आणि हंगामी बागायत धरून मला मावजा सोळा लाख रुपये तुटपुंजा सोळा लाखानं तेवढी जमीन पाण्याखालची सगळं डेव्हलप केले, पाणी तिथं, रस्ते, लाईट सगळं आणल्यानंतर तेवढी जमीन माझी सोळा लाखानं मी देण्यासाठी मान्य नाही मला. एक पहिला मुद्दा.
जमीन किती आहे?
माझी जमीन तिथं सहा पावणे चार एकर गेली. पावणे चार एकर जमीन गेली मुलाच्या नावा आणि पत्नीच्या नावा आणि माझ्या नावानं, काही अशी तिघाच्या नावानं जमीन आहे. तर त्याच्यानंतर माझी विहीर आहे मुलाच्या नावानं, ती विहीर आहे, त्याच्या नावानं सुद्धा आहे सातबारावर, पुन्हा त्याची सुद्धा नोंद घेतल्या गेलेली नाही. आणि दुसरी पाईपलाईन हे सहा इंच साहेब गोदावरीहून दोन हजार नऊला कोटेशन घेतलेलं आहे. आणि पाईपलाईनचे पूर्ण मावजा म्हणजे पाईपलाईन धरली, नकाशात दाखवली, सगळी दाखवली, पण याच्यामध्ये पुन्हा आणि त्यांनी घेतलेली नाही. मावजा म्हणून त्याचा बिलकुल मावजा मला दिलेला नाही. ते सुद्धा माझा मावजा समजा पूर्ण राहिला आहे. म्हणून माझ्या मी दोन वेळेस सातत्यानं दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत मी प्रयत्न केले एसडीएम मंत्रिमंडळापर्यंत, इथं कलेक्टर साहेबापर्यंत, पण माझी कुठलीच दखल घेतल्या नाही. मी एक मेला उपोषणाला बसलो होतो, तर दोन मेला येऊन याने पत्र दिलं कलेक्टर साहेबांना की तुमचं पंधरा दिवसामध्ये पाणी पुरवठ्याचे लोक येतील आणि तुमच्या जायमोक्यावर येऊन तुमची मा- मापणी करून तुमचं सगळं घेऊ, असं म्हणल्यामुळे मी उठलो होतो. त्याच्यानंतर मग मला ते वळायला काही करणार नाही. मी सहा जूनला परत गंगेवर बसलो. गंगेत आत्मधनाचा प- तिला सांगितलं गंगेत उडी मारील, तर त्यांनी मला तिथं परत केलं पोलीसवाल्यांनी, करू नका, वर बसा. तर मला तिथं त्यावेळेस सुद्धा असं एम आर आर कडे जा म्हणले. म्हणजे माझी कन्वर्ट करायलेत, मला दिशाभूल करायलेत माझी, की मला कुठेतरी धाडून माझा वेळ वाया घालावेत. माझं खरं असून मी घेणं झालेत. माझी पाईपलाईन वावरात अजून खणून दाखवतो तुम्हाला मीडियाच्या पुढे किंवा पाच पंचाच्या पुढे, नसला तर मला फाशी द्या त्या ठिकाणी माझी जर ही वस्तू नसेल तर. माझी पुढे कोण पाईपलाईन आलेली आहे सहा इंची, सहाशे छड्या बाधित आहेत. त्याला दोन हजार कोटेशनचं आहे, ते परमिशन आहे ते गंगे गोदावरीचे, विष्णुपुरीचे. एवढे परमिशन असून माझ्यासारखे शेतकरी असे किती आहेत पूर्णा तालुक्यामध्ये? तेरा गावचा प्रश्न मोठा आहे असं, मला एकट्याचा प्रश्न नाही. आणि गो- जमीन ज्याच्या कोरडवाहू होत्या त्या जमिनी ओलीच्या खाली येऊन त्याला पंचेचाळीस लाखांनी मावजा दिला गेला.
हे एक माझा मुद्दा आहे. आणि माझी जमीन पाण्याखाली असून आम्हाला बारानं सोळानं तेरानं पैसे द्यायला लागले आणि ज्या राहिलेल्या पाईपलाईन समजा सोडून दिले का आता लवादात जा, कोर्टात जा, असं कलेक्टर पत्र द्यायला लागले आम्हाला. म्हणजे आमची दिशाभूल करून शेतकऱ्याची आज कामं चालू केले होताल त्यांनी. माझी पाईपलाईन फोड्यामुळे पाचशे झाड माझं मोसंबीचं वाढलं यावर्षी. मग एवढी मोठी नुकसान करूनही कोणाला जात फिर्याद. आज तीन दिवस झाला बसलो साहेब, कोणी कलेक्टर साहेब साधे बोलायला राजी नाहीत, डेप्युटी कलेक्टर बोलायला राजी नाहीत, कुठला अधिकारी आणखी येऊन मला विचारलं नाही.
आपला आपला अं, शासन म्हणून काय वाटतं?
अहो कशाचा साहेबाला शेतकऱ्याबद्दल इतकी भावना क्रूर आहे शेतकऱ्याची, सरकारची आणि तुमच्या कर्मचाऱ्याची तर लईच क्रूर आहे हो. ते फक्त कंपनीचं काम करले या रोडसाठी. हे विकास करणं चालू आहे ना या मोठ्या लोकांसाठीच आहे. बाय साईडनं भीती काला बांधल्या मग दहा दहा फुटाच्या भीती घेतल्या साहेब रोड साईडनं. अशा भीती घेतल्यात की त्या शेतकऱ्याला कोणाला पाणी सुद्धा मध्ये एखादी गाडीचा ऍक्सिडेंट झाला तर देता येत नाही. आम्ही जर धुळा काढला तर दहा शेतकरी आमच्या भावाच्या विरोधात आम्ही जातो, खुना पडतो धुऱ्यासाठी आणि दहा लोकांना बोलून पंचाला सांगतो इथं तर आमचं पुढे वावर चाललंय, याच्याबद्दल कोणाकडे मांडायची फिर्याद केलं होतं.
तुम्ही याच्या अगोदर बी आंदोलन केलं होतं, आता तुम्ही उपोषणला बसले, ते आपल्या जिल्ह्याचे जिल्हा कलेक्टर कधी तुम्हाला भेट दिली का तिथे?
कधीच भेट दिली नाही साहेब. त्यांच्याकडे मी वाहतो रातो रात प्रयत्न केले, मी खूप वेळा त्यांच्याकडे अर्ज दिले. माझ्या वावरामध्ये असा असं चाललंय साहेब, करू नका, मला आमच्यावर अन्याय व्हायला, बापरे जमीन चालली, मला मावजा कमी आहे. तर त्यांच्याकडे मला आतापर्यंत त्यांनी भेट दिली नाही ना कुठला मला पाठपुरवठा केला नाही. उलट मिसगाईड करून यांना मंत्रिमंडळाला सांगतात इथल्या ताईला की त्याला आम्ही दिलंय, त्यांचं गेलंय, ते असं काहीतरी करून वेडवाकडे करून मला गप बसतात, बस संपलं. आता मी मरण्याची परवानगी मागितली साहेब. मग काम आता होईना झालं म्हणून मला मी कुटुंबामध्ये मला करता भरता आहे म्हणून माझ्या मोही जमीन बापदाची चालली तर मला वाचायची काही गरज राहिली नाही. मला फक्त मरण्याची परवानगी मागण्यासाठी मी इथं बसलेलो आहे.
अं, जिल्ह्याचे जे पालक.
त्यांच्याकडूनच आता अपेक्षा आहे, त्या बांधकाम मंत्री आहेत आणि त्यांच्याकडूनच का त्यांची बाजू त्यांनी जर आमची समजून घेतली तर ते शंभर टक्के मला वाटते ते आमची बाजू त्याच्यामुळे जर झालं लागली तर शेतकऱ्याची बाजू समजा चांगली त्या करतील ना, दुसरी कोणती काय आशा नाही आम्हाला.